सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. तर कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधकांकडून सातत्यानं नारायण राणेंच्या लोकसभेतील काही प्रसंगांचा दाखला देत त्यांच्या कारभारावर प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र आज नारायण राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नारायण राणे यांच्या लोकसभेतील कारभाराबाबत त्यांना सर्टिफिकेट बहाल केलंय. यापूर्वी देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसद अधिवेशनामध्ये नारायण राणे यांच्या एम एस एम ई खात्याचा गौरव केला होता. या पाठोपाठ पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राणेंच्या कामकाजावर कौतुकाची मोहर उमटवल्यानं राणेंना घेरण्याचा प्रयत्न करणाऱ्या विरोधकांच्या आरोपातील हवा गुल झाली आहे. केंद्रीय सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे यांचा वाढदिवस आज साजरा होतोय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून शुभेच्छा दिल्यात. आपल्या शुभेच्छा संदेशात त्यांनी म्हटलंय की केंद्रीय मंत्री नारायण राणेजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सार्वजनिक जीवनात अनेक वर्षांचा अनुभव घेऊन तळागाळातील नेता म्हणून त्यांनी एक ठसा उमटवलाय. आमच्या सरकारमध्ये एम एस एम ई क्षेत्राला बळकट करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी मी प्रार्थना करतो. यापूर्वी देशाच्या राष्ट्रपतींनी नारायण राणे यांच्या एम एस एम ई खात्याचा गौरव केला होता. त्या पाठोपाठ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील एम एस एम ई क्षेत्राला बळकट करण्यासाठी नारायण राणे यांनी घेतलेल्या मेहनतीचं कौतुक केल्यानं राणेंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मिळालेलं हे मोठं गिफ्ट असल्याचं म्हटल्यास वावगं ठरू नये. Kunal Manjrekar, Kokan mirror, Sindhudurg.